हा संदेश तुलाच पाहायला मिळणार होता, कारण आजपासून तुझं जीवन बदलणार आहे. तू हा व्हिडिओ चुकून नाही बघत, तुझं नाव आधीच लिहिलं गेलं आहे आणि आज तो अध्याय उघडतोय जो तुझ्या नशिबात खूप दिवसांपासून थांबलेला होता. बाळा, जीवनात काही क्षण असे येतात की आपण थांबून विचार करतो, मी जिथे पोचायला हवं होतं तिथे का नाही पोहोचलो? आपण आपल्या मनाप्रमाणे योजना आखतो, प्रयत्न करतो, रात्री झोपेवर पाणी सोडून मेहनत करतो, पण तरीही काही ना काही गोष्ट आपल्याला मागे खेचते आणि त्यावेळी मनात एक प्रश्न कोसळतो, देवा, हा मार्ग इतका कठीण का आहे? पण बाळा, आपण पाहतो ते एक पान असतं आणि परमेश्वर पाहत असतो संपूर्ण पुस्तक. तू जेव्हा म्हणतोस मी संपलो, तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, इथेच तर मी तुला उचलणार आहे. कधी कधी जीवन आपल्याला असे धक्के देते की आपण स्वतःवरच रागावतो. आपल्याला वाटतं, मी इतका दिलदार का आहे? मी इतका विश्वासू का आहे? मीच का दुखावतो? पण हे अनेकदा विसरतो की ज्या हृदयावर जखम जास्त होत असतात तिथेच प्रकाशही जास्त उतरतो. तू स्वतःला अनेकदा एकटं समजतोस. लोक तुला सोडून जातात, काही नाती हातातून निसटतात, काही मित्र नावापुरते राहतात आणि तू विचारतोस, हे सगळं माझ्याच वेळेस का? पण बाळा, ज्यांना तू गमावलं आहेस ते तुझे नव्हतेच. स्वामी कधीही त्या गोष्टी दूर करत नाहीत ज्या आपल्यासाठी खरंच आवश्यक असतात. ते फक्त त्या गोष्टी बाजूला करतात ज्या पुढच्या आशीर्वादाला जागा देत नाहीत. तुझ्या आयुष्यात काही दरवाजे अचानक बंद झाले असतील, एखादं स्वप्न तुझ्या डोळ्यांसमोर तुटून पडलं असेल किंवा एखादी संधी हातातून गेली असेल, तेव्हा तुला वाटलं असेल हा माझा अपयश आहे. पण बाळा, कधी कधी स्वामी आपल्याला चुकीचं नशीब देत नाहीत, ते फक्त आपल्याला चुकीच्या दिशेपासून वाचवतात. तू ज्याचा पाठलाग करत होतास कदाचित तेच तुझ्यासाठी योग्य नव्हतं आणि तू जिथे अडकलास तिथूनच तुझ्या खऱ्या प्रवासाची सुरुवात होणार होती. स्वामी तुला कधीही रिकाम्या रस्त्यावर उभं सोडत नाहीत, ते तुला तिथेच थांबवतात जेणेकरून योग्य रस्ता तुझ्याकडे वळू शकेल. किती वेळा तू शांत राहिलास, किती वेळा तुझं मन जळत होतं, पण तू एका शब्दानेही तुझ्या वेदना व्यक्त केल्या नाहीत. लोक विचार करतात तुला काही फरक पडत नाही, पण सत्य हे आहे, ज्याचं मन मोठं असतं त्याच्या जखमा अजून मोठ्या असतात. स्वामींना तुझं मौन ऐकू येतं, त्यांना तुझे अश्रू दिसतात, त्यांना तुझ्या हृदयाचा प्रत्येक टप्पा जाणवतो आणि ते म्हणतात, बाळा, तू एकटं नाहीयेस, मी तुझ्या बरोबरच उभा आहे. कधी तू स्वतःला अपूर्ण समजलास, माझ्यात कमी आहे, मी कुणासारखा नाही, मी काहीच करू शकत नाही. पण बाळा, तुटलेलं कोणीच उचलत नाही. स्वामींची नजर मात्र तुटलेल्या गोष्टींवरच जाते, कारण ते माहीत असतं जिथे जखम आहे तिथेच बरा होण्याची सुरुवात होते आणि जिथे दुःख जास्त आहे तिथेच आनंदाची जागा जास्त निर्माण होते. रात्र जितकी काळोखी असेल तितकाच सुंदर उषकाल असतो. तू ज्या वेदना सहन केल्या आहेत त्या व्यर्थ नाहीत. तू ज्या गोष्टी गमावल्या आहेत त्यांच्यापेक्षा खूप मोठ्या गोष्टी स्वामी तुला देणार आहेत. तुझ्या जीवनात जे येणार आहे ते तुला थक्क करून टाकेल. बाळा, स्वामींच्या वेळेला उशीर होत नाही. त्यांची योजना कधीही चुकीची नसते आणि त्यांचे निर्णय आपल्यासाठी नेहमीच सर्वोत्तम असतात. आज तू हा संदेश वाचतो आहेस, ही काही योगायोगाची गोष्ट नाही, ही खूण आहे. तुझ्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू होतो आहे.
आजपर्यंत तुझ्यावर जे अन्याय झाले, ज्या गोष्टींनी तुला तोडलं, ज्यांनी तुझं मन दुखावलं, त्या सगळ्याचा शेवट आता इथूनच सुरू होतो. आणि स्वामी सांगतात, बाळा, मी तुझ्यासाठी मार्ग तयार केला आहे. तुझ्या काळ्या रात्री संपल्या आणि आता तुझ्या चांगल्या दिवसांचा आरंभ झाला आहे. जीवन तुला जिथे थांबवलं ते संपणं नव्हतं, ते तयारी होती. स्वामी तुझ्यासाठी जे आणत आहे ते तुझ्या अपेक्षेपेक्षा जास्त आहे, मोठं आहे, सुंदर आहे, कायम आनंद देणारं आहे. तू हार मानलेली जागा तीच त्यांची चमत्काराची जागा होणार आहे. कारण स्वामी म्हणतात, जे तुला मिळणार आहे ते तुझ्या कल्पनेपलीकडचं असेल. तू तुटला नाहीयस, तू फक्त घडवला जातो आहेस. तू गमावलं नाहीस, तुला मोकळं केलं गेलं आहे. तू एकटं नाही, तुझ्या प्रत्येक पावलावर आशीर्वाद उभा आहे. तुझ्यासाठी नवीन दिवस उगवलाय. नवीन अध्यायच नव्हे, नवीन जीवन सुरू होत आहे. आणि बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत वाचलास, हे देखील त्यांच्या योजनेचा भागच आहे. बाळा, आजचा दिवस साधा नाही. आजपासून तुझं नशीब बदलतंय. जे हरवलं होतं ते परत येणार आहे. जे तुटलं होतं ते सुंदर स्वरूपात जुळणार आहे. आणि जे तुझ्यासाठी लिहिलं गेलं आहे ते आता तुझ्या आयुष्यात उतरू लागलं आहे.
श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.